निकाल दिलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवार गटाचा असणार आहे आणि चिन्हही अजित पवार गटाकडे असणार आहे पहिली प्रतिक्रिया निवडणूक आयोगासमोर अनेक तारखा झाल्या आणि त्यात आम्ही सखोल सिद्ध केलेलं होतं की महाराष्ट्रातला आणि देशातला जे वेगवेगळे पदाधिकारी आहेत ते मेजॉरिटीने शरद पवार साहेबांच्या बाजूने आहेत आम्ही हे सिद्ध केलेलं होतं त्याची अनेक उदाहरणं निवडणूक आयोगापुढे झालेली आणि निवडणूक आयोग देखील त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून चेहऱ्यावर दिसत होतं की आम्ही जे सांगतो आहे ते त्यांना जवळपास पटत होते ठीक आहे आता निर्णय आलेला आहे पवारसाहेबांच्या पवारसाहेबांनी स्थापन केलेला हा पक्ष आहे पवारसाहेबांनी महाराष्ट्रात आणि देशामध्ये ह्या पक्षाचा विस्तार केला अठ्ठावीस राज्यात हा पक्ष आहे त्यातल्या तेवीस राज्याच्या अध्यक्षांनी त्यांना पाठिंबा दिला असं असतानाही हा निर्णय फक्त महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या सदस्य जास्त एका बाजूला गेले म्हणून घेण्यात आलेला आहे विधीन शिवसेनेच्या बाबतीत जो निर्णय सुभाष देसाईंच्या केसमध्ये लागला त्यात सुप्रीम कोर्टाने हे सांगितलेलं आहे की या <पीणीणीणी> कोणत्याही पक्षाचे विधिमंडळाचे सदस्य कुठं गेले म्हणजे त्यांच्या मागून पक्ष जाणं आवश्यक नाही आम्ही यावेळी काडर सगळं पवारसाहेबांच्या कार्यकर्त्यांचं जे पदाधिकारी आहेत ते पवारसाहेबांच्या बरोबर आहेत ते दाखवून देखील हा था निर्णय झालेला आहे आम्ही या निर्णयाच्या बाबतीत उच्च सर्वोच्च न्यायालयात जाऊन दाद मागू आणि लवकरच आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ आपल्याला अपेक्षित आप होता का आणि याच्या पुढचं पक्षाचं चिन्ह काय असणार आहे हा निकाल अनपेक्षित होता कारण आमचे वकिलांनी जे आर्ग्युमेंट केले ते अतिशय उत्तम होते त्याला समोरच्या बाजूने कोणतंही काउंटर आर्ग्युमेंट विशेष झालेलं नव्हतं तरी देखील असा निकाल होतो हा सरासर अन्याय आहे शरद पवार साहेबांच्यावर अन्याय आहे आणि त्यामुळं याच्यावर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ आम्हाला अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्ट या सगळ्याचा आढावा घेईल आणि लवकरात लवकर लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याच्या आधी सुप्रीम कोर्ट याच्या बाबतीत न्याय करेल अशी आमची अपेक्षा आहे आपण बोलताना भाऊक झालेलं आहे पंचवीस वर्ष आपण काम केलं आहे पक्षामध्ये आज पवारसाहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याला देखील धक्का बसलेला आहे अन्या व्यवस्थेने दिला आपण भाऊक झालाय आहे काय आम्ही या पक्षात पंचवीस वर्ष काम करतो आहे आणि त्यामुळं वाटणारच ना मनाला महाराष्ट्रातल्या लाखो कार्यकर्त्यांनाही वाटणार आज ती भावना सगळ्यांच्यात आहे तुम्हाला काय वाटतं उच्च भावना काय आहेत भावना काय आहेत निकाल विरोधात लागलेला आहे आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ आम्हाला आशा आहे की किमान सर्वोच्च न्यायालयात तरी पवार साहेबांना न्याय मिळेल ज्या पद्धतीने एकीकडे आजवादी पक्ष असं नाव आणि दोता सूर्य हे चिन्ह असं मिळणाऱ्या अशी चर्चा आहे आम्ही काय त्याच्याबद्दल मला त्याची काही माहिती नाही त्याच्यावर आम्ही कोणता विचार केला नाही कारण आम्हाला वाटत होतं की हा पक्ष आमच्याबरोबरच राहणार आहे आमचाच राहणार आहे आता काय निर्माण झालेली परिस्थिती जी आहे त्याचा आम्ही बसून विचार करू आज काय करायचं हे आम्ही यापूर्वी पुढं ठरवलेलं नाही चिन्हांनी नाव गेल्यामुळं आगामी विधानसभा असतील किंवा लोकसभा निवडणूक असतील याच्या मतावरती किंवा याच्या ह्याच्यावर काय परिणाम असं वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळी पहिल्यांदा नव्याण्णव साली निघाला त्यावेळी शरद पवार साहेबांचं चिन्ह <laughs> कुणालाच माहीत <तो> नव्हतं घड्याळ चिन्ह त्यावेळी <laughs> देखील लोकांनी पवारसाहेबांना पवारसाहेब म्हणतील त्या उमेदवारांना निवडून दिलेलं आहे आज आ, मला वाटत नाही की तसा काही वेगळा फरक होईल आम्ही आणि महाराष्ट्रातले शरद पवार साहेबांचे समर्थक ठामपणाने या परिस्थितीला तोंड देऊ अशी आमची अपेक्षा आहे ज्या पद्धतीने अजित पवारांकडून उल्लेख करण्यात झाला की शेवटची निवडणूक आहे भावनिक करायला येतील सात मात्र आम्हाला द्या एकीकडे हे वक्तव्य आणि दुसरीकडे या निकालाचा निर्णय समोर यायचा प्री प्लॅनकडे आहे का प्री आड वाटतं त्यांना हे त्यांना अंदाज होता म्हणून अशा पद्धतीने वक्तव्य करतायत हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे ना तुम्ही मला पण अशी वक्तव्य मला वाटून काय उपयोगायचं त्यांना विचारलं वक्तव्य कसं बोलणं आता महाराष्ट्राच्या जनतेनं पाहिलेलं आहे जनतेला जे वाटतं तेच मला वाटतं वेगळं काही नाही आपण त्यावर म्हणजे कोणतंही भाष्य करण्याच्या पलीकडे ते विधान आहे कार्यकर्त्यांचे प्रतिक्रिया आहे की शरद पवार हाच आमचा पक्षा तेच आश्वासन काय वाटलं आता या मुमेंट शरद पवार साहेबांना एक प्रश्न विचारलेला होता तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण त्यांनी स्वतः हातवर करून सांगितलेलं तो मी चेहरा आहे त्यामुळे आजही त्यांच्यात लढण्याची संघर्ष करण्याची इच्छाशक्ती आहे त्यामुळे त्यांचं वय आणि मन याच्यात बरंच अंतर आहे आजही मनाने ते तरुण आहे एका बाजूला नरेंद्र मोदींनी काल बी जे पी तीनशे सत्तर आणि एन डी ए चारशे आकडा पार करा असं म्हटलं तर दुसऱ्या बाजूला जी इंडिया आघाडी तयार झाली होती त्यामधली नितीश कुमारांना फोटो आणि आज राष्ट्रवादी चिन्हाबद्दलबाबत पक्षाबाबत निर्णय दिलेला आहे कुठंतरी बी जे आत्मविश्वास कमी झाला आहे मला वाटतं की कर... देशामध्ये शरद पवार साहेबांच्या सा प्रगल्भ नेतृत्वाची देशवासियांना माहिती आहे पवारसाहेब माहीत नाही तसा महाराष्ट्र भारतामध्ये कोणतंही राज्य नाही आणि त्यामुळं अशा स्वरूपाचा जो निर्णय झालेला आहे तो शरद पवार साहेबांच्यावर अन्यायकारक आहे की देशभर भावना होईल आणि आता आमदार फोडणं तर शिल्लक बाब आहे पण पक्षही पळवला जाऊ शकतो अशी परिस्थिती जर असेल तर लोकशाहीला धक्का बसेल असं मला वाटतं माडा लोकसभेचा उमेदवार जाहीर केला कुठे नाही केला नाही केलं अभयसिंह जगताप आम्ही आम्ही उमेदवार नाही जाहीर केला गैरसमज करू नका मी सिंह जग सिंह जगताप यांचं नाव दुसऱ्या संदर्भात घेतले सिंह जगतापांचे नाव जाहीर केलेलं नाही आम्ही सगळे आमचा कोणताही उमेदवार महाराष्ट्रात अजून आम्ही जाहीर केलेलं नाही आम्ही महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते बसून जागा वाटप झाल्यानंतर अशी उमेदवार जाहीर करायचं धोरण आहे तुमचा गैरसमज असेल तर तो डोक्यातून काढून टाका अभिजित पाटलांना काय दिलाय सल्ला जाहीरपणे दिला पड़े पिला। दिला तुमच्या समोरच दिला मारासाठी दिलाय का मंगळप्रासाठी दिलाय अभिजित पाटलांना कारखान्यासाठी सल्ला दिलेला आहे